चला आता फायनली निघायची वेळ झाली. 4.5 वर्ष आम्ही इथं काढलेत. खूप काही गोष्टी आहेत ज्या कधीच विसरण्याजोग्या नाहीत आणि खरं तर आमचे सुख दुःख, यश अपयश, त्यानंतर खूप चढ उतार आम्ही इथेच हे केलेले आहेत. त्यामुळे साहजिकच भावना तर जोडल्या जातातच.
आनंदाचे क्षण, भांडणं, सगळ्या गोष्टी.
हां, हो हो हो, खूप सोसलं ह्या घराने खरं तर, आहे ना.
<laughs> हो ना.
तर चला आता नवीन सुरुवात करू.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करतो. तर आता अवतारात आहे, कारण आवरावरी चालू आहे. शेवटचा स्टेप आहे हे, म्हणजे राहिलेलं साहित्य भरून आपल्याला हे पूर्ण क्लीन करायचं आहे. जसं आपल्याला ताब्यात दिलं होतं त्या पद्धतीने ही रूम आपल्याला मालकांना द्यायचं आहे. त्याच्यामुळं हे बाकीची cleaning ची वगैरे आज तयारी करायची आहे. आणि श्रीला शाळेत सोडून आलेलो आहे मी.
Good girl, good girl, good girl, good girl. मिळाला. आजच्या नाश्त्यामध्ये आणि श्रीला पण टिफिनला छोले भटुरेच आहेत आणि आम्हाला पण तेच.
छोले भटुरे. हो, हा आज संध्याकाळपासून routine व्यवस्थित लागेल. तर आता आम्ही पॅकिंगला बाकी राहिलेली किरकोळ ती लागतो आणि मग परत पुढचं हा cleaning वगैरे करून हा झाडं न्यायचे.
cleaning करून निघू.
तर बऱ्याच गोष्टी आहेत, तर ते तुम्हाला छान बघायला मिळेल आजच्या ब्लॉगमध्ये, तर पाहायला विसरू नका. आणि आम्हाला काय काय अनुभव आले ते पण आम्ही शेवटी शेअर करू. कसे नियोजन करायचे, काय करायचं आहे की नाही.
आता घरात गॅस नसल्यामुळे मग नाश्ता बाहेरूनच मागवलाय आणि श्रीला पण हेच दिलंय आणि आम्ही दोघं पण आता मस्त नाश्ता करून घेतो आणि मग पुढे कंटिन्यू करूया.
तोपर्यंत वर्षा बाकीच्या तयारीला लागलेली आहे. हे बघा काय करते इकडे बघा.
हे राहिलेलं आहे, आज सगळंच द्यायचंय ना, मग जे नाजूक साहित्य आहे आणि तेच ठेवलं होतं, जसं मातीची भांडी, त्यानंतर ह्या अशा गोष्टी, त्यानंतर हा कप वगैरे असे म्हणजे खूप हृदयाच्या जवळच्या गोष्टी त्याच ठेवलेल्या.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
तर आणि अजून ना खूप सारं आहे तसं तर, पण तिकडे गेल्यानंतर एक
हो. हे कधीच लावलं नाही आपण सिल्वर प्ले.
यूट्यूब प्ले बटन आहे आपलं, यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन.
हम्म.
आणि ओपनिंग केली, इकडे घेऊन आलो, पण इथं लावायला ना जागाच नव्हती.
हम्म.
म्हणजे खिळा टोकायला पण असं वाटायचं की कशाला, म्हणजे आता आमची भिंती खराब आहे, त्यामुळे मग आहे तसं आणलं तसं याच्यातच होतं.
हा, भिंतीला आम्ही एक पण खिळा ठोकलेला नाही तर. हम्म. हम्म.
आता तिथे लँडलॉर्ड आहेत, त्यांना विचारून आपण तिथं एक खेळायची अरेंजमेंट करून हे तिथे होप लावू,
हम्म. काही खिळे आहेत तिथं ऑलरेडी, जिथं ॲडजस्ट होईल आणि जिथं बरं वाटेल तिथं आपण.
शक्य झालं तर लावूया. ते पण काही कन्फर्म सांगत नाही मी, कारण तिथं आहे की नाही बघायला पाहिजे.
हा म्हणजे ते हा एक प्रेरणादायी प्रवास आहे, त्यातनं आणखी मोटिवेशन मिळते, बाबा आपण एवढ्या याच्यातनं केलंय, तुझं या यूट्यूब family नं खूप काही दिलेलं आहे आणि त्याचं ते प्रतीक आहे.
आणि बाकी हां, हो
त्याच्यामुळं समोर असेल तर आणखी जास्त प्रेरणा मिळेल का काम करायचं आहे की नाही.
हो बरोबर आहे. माझे काही रिवॉर्ड्स वगैरे आहेत तर ते सगळे याच्यामध्ये पॅक करून घेतलेत आपण.
हा ते पण आता बॅगमध्ये भरती येते. हा.
आणि हे गाय वासरू, काही गोष्टी आहेत ज्याच्याशी भावनिकरित्या अटॅचमेंट आहे, तर तेच फक्त आम्ही मागे ठेवलं होतं.
अटॅचमेंट आहे.
बाकी पूर्ण घर रिकामं सुरू सुरू झालंय.
हा.
आणि स्त्रीला इथूनच म्हणजे पाठवायचं आहे त्या गोष्टी असल्यामुळे मग काही गोष्टी ज्या आज गरजेच्या होत्या तेवढ्याच फक्त ठेवलेल्या आहेत.
त्या ठेवलेले.
पण आज स्वयंपाक केलेला नाही तरीसुद्धा हे सगळं आवरत आवरत आत्ता जवळपास 11:30 11:45 झालेत. आणि स्त्रीची शाळा 3:30 3:45च्या सुमारास तो घरी येतो, तोपर्यंत हे सगळं जाळ्या वगैरे काढून फडकून क्लीन करून मग आपल्याला त्यांना द्यायचं आहे.
झाडं वगैरे काय असेल ना त्या गोष्टी घेऊन जायचे. तर त्याचा खूप मोठा प्रश्न आहे, आता कसं होतंय काय माहिती, बघूया. हे पडदे काढायचे विशेष म्हणजे आणखी फॅन आहेत काही आपले, ते फॅन वगैरे काढायचे.
हां, इलेक्ट्रिक काही गोष्टी ते सगळंच घेऊन जाऊया.
हा. हो.
तर चला आता हे पटापट आवरू. आणि स्त्रीचे गल्ले जे मी म्हणजे भरलेले गल्ले होते ना, तर ते म्हणजे पिगी बँक, काही जण म्हणतात गल्ले काय, कारण आपल्या भाषेत गल्ले म्हणतात, गल्ला.
हम्म. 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 ग्रामीण भागात.
हां, तर ते जवळपास आता 4 झालेत आणि हा एक आहे.
हम्म.
त्या दिवशी मी म्हणजे काही कारणास्तव तो त्यातलं हे केलं होतं, तर एकूण 4-5 झालेत, 5.
हम्म.
तर ते एकाच दिवशी आपण नवीन घरी गेल्यानंतर व्यवस्थित तिथं routine लागलं, शिस्तीत सगळं हे झालं सुरू की एकदा आपण ओपन करू आणि किती काय ते तुम्हाला दाखवेन मी, आणि त्याचं काय करायचं हे पण पुढे मी सांगेन, जेणेकरून मुलांना एक चांगला त्यातनं मेसेज जातो.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक ते तर आहेच,
सेविंगची सवय लागते, पैशाची किंमत कळते ना, आपण काहीतरी एक एक रुपया साठून मोठी रक्कम झाली की हे ना.
ते आनंदच वेगळा असतोय नाही का.
हा तो काय म्हणतो माहिती आहे, माझ्या पैशाने घर बांधा म्हणतो.
अरे एवढं काय टेन्शन घेताय मला म्हणत होते, माझे घ्या ना पैसे, त्याच्याने घर बांधा ना, एवढं काय त्याच्यात.
हा माझे सगळे पैशात घर होते म्हणतो. हा.
त्याला म्हणलं ना अरे तसं नाही बाळा, एवढं ना तर ते सोपं आहे.
<laughs> हा.
अगं नाही ग मा, मी देतो ना पैसे, काय टेन्शन घेतेस तू.
हो. हा. कशाला माझ्याकडे आहेत की पैसे.
हा म्हणत असतोय की पैसे आहेत ना.
हा.
आणि हे कर्टन्स आहेत ना, किती वेळा फिरले मी ह्याच्यात.
पण या वरचं जे ग्रीन कलर आहे ना त्याला मॅचिंग म्हणून वर्षाने हे घेतलेली होती आहे की नाही.
हा, किती गोष्टी आपण एक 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 घर सजवण्यासाठी हे करतो त्यांना.
हो.
घर स्वतःच असणं खूप गरजेचं आहे.
हो.
म्हणजे शिफ्टिंगमध्ये लक्षात येतं ते की किती धावपळ होते. उठली उठली उठली.
उठली आमची परी. चल तू जा वरती.
हो.
ते असं जुगाड करून बांधलं होतं आम्ही.
हम्म.
आणि इथं ना बाळ खेळतंय आता, तिला फ्रेश केलंय.
हो, आणि आता हे तिकडे गेल्यास डबल क्लीन करता येईल आपल्याला, आहे की नाही?
ते नाही, पण इथलं आता आपल्याला सगळं झाडून पुसून हे करायचं ना.
हो.
उठला बरोबर आज स्वयंपाक नव्हता, पण मग मी श्रीचं आवरलं ना की सगळे कपडे वगैरे इथं जेवढे होते ते सकाळी सकाळी धुवून टाकलेत.
हम्म. हम्म.
म्हणजे हे सगळं आवरावर होईपर्यंत कपडे पण सुकतील त्या हिशोबाने.
हम्म.
आणि श्रीचे गल्ले पण साफ होतील. चला आता एक एक करे करेपर्यंत वेळ होत आला. किती वेळ झाला नाही.
<laughs>
पिल्लू कसले छान खेळाले आमचे.
किती छान खेळती. काय म्हणता तुम्ही?
घ्या म्हणतात त्या.
हो, घ्या म्हणता, दोन दोन हात काढता आम्ही हो का? म्हण एकदा घेऊन. ए घे. <laughs>
गाणं आहे का ते?
गाणं आहे ते, गाणं गाणं.
आणि काय जणी असंही म्हणतील की नाही की बाळाला म्हणजे धुळीमध्ये नाही ठेवायला पाहिजे होतं. मान्य आहे, पण प्रॉब्लेम काय माहिती का, आता एकट्याला हे इथलं होणं पॉसिबलच नाही, हे इतकं जास्त आहे.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळे हे म्हटले की तिला आपण स्वच्छ जागी व्यवस्थित हे करू, सगळीकडचं क्लीन करू, ती रूम क्लीन केली की तिला तिकडे ठेवून मग बाकीचं हे करू, तिला बघत बघत असं.
हा, आणि शेवटी इथं. हम्म. हो.
तिला झोपवून मग मी जाते, तिला झोपवून असं करायला लागले, त्यामुळेच थोडा वेळ लागतो.
<laughs> हो.
पण मग तिथे पण कोण नाही आहे की तिला आपण नवीन घरात ठेवून तिच्याजवळ कोण बसायला वगैरे.
हो. हा.
आणि मी तिथं बसायचं म्हटलं तरी तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या यांना म्हणजे तितकं जास्त कसं पुरुषांचं तेवढं हेच नसतं की कुठं काय हे.
आणि कुठली वस्तू कुठे ठेवायचं आणि परत काय शोधाशोध सुरू होते.
त्यामुळे ते म्हटले की तू चल सोबत असं झालं.
हा ना.
तर म्हणत म्हणत आता दुपार झाली, श्री शाळेतून आले, आम्ही अजून cleaning च करतोय.
हो.
सगळं व्यवस्थित आता भरून झालंय, फक्त आता ना हे छान पुसून वगैरे घेते आणि वरच्या जाळ्या थोड्याशा काढायच्या राहिल्या त्या आपण काढून घेते.
<laughs> हा. हा.
इथलं झालं
हा, आणि फिल्टर तेवढं काढायचं राहिले आता.
ते आता हे मागून काढून आणते.
हा, आता बाकीचं किरकोळ किरकोळ मी करणार आहे.
तर सगळं स्त्रीचं काय चाललंय इकडे?
माझे खेळण्या गेलो, माझ्या खेळण्या.
आ खेळणे आता बाहेर नकोच काढू श्री, ते पप्पाने सॉर्टिंग केलंय. बाळाला बोल म्हणजे जोक नव्हेच नव्हेच नव्हेच.
आजपर्यंत असं कधीच झालं नाही की cleaning करताना मला आनंद झाला नाही. म्हणजे अगोदरपासनं पण मला जेव्हा पण मी कुठेही असेल आणि स्वच्छता करत असेल ना, घर स्वच्छ टापटीप ठेवत असेल, त्यावेळी मनापासून आनंद व्हायचा आणि होतोही. परंतु आजची गोष्टच काही वेगळी आहे, कारण कुठेतरी मनामध्ये एक हुरहुर आहे, अस्वस्थता आहे की आजची ही cleaning म्हणजे पहिली नाही आहे तर शेवटची आहे. कारण का या घरामध्ये आपण शेवटीचा एकदा हात फिरवतोय आणि सगळे जाळ्या जळमटं आणि सगळ्या गोष्टी स्वच्छ करून जातोय, कारण इथं जे कुणी नंतर येतील तर त्यांना ते फ्रेश वाटावं. आणि आपलं खरं तर आद्य कर्तव्य आहे की आपण जिथे राहतो ते घर नेहमीच टापटीप, स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्याचा आपला प्रयत्न असतो. परंतु जेव्हा आपण ते सोडून जातोय ना, तर त्यावेळी तर ते कसंही आता इथे काय आपल्याला पुन्हा यायचं आहे का म्हणून अस्ताव्यस्त टाकून कधीच कुणीच जाऊ नये. कारण का म्हणजे म्हणतात ना की वास्तू तथास्तू म्हणत असते आणि ही वास्तू मला इतकी पावलेली आहे, तुम्हाला काय सांगू की माझा यूट्यूबचा जो काही प्रवास आहे तो मी इथून सुरू केलेला. म्हणजे तसं तर मी ॲज अ टीचर म्हणून जेव्हा गावी होते तर त्यावेळी मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं. परंतु जेव्हा मी इकडे आले कोविडनंतर आणि इथं आल्यानंतर व्लॉगिंग करायचा डिसिजन घेतला, त्यावेळेनंतर खऱ्या अर्थाने माझं चॅनल ग्रो व्हायला लागलं आणि खूप सुंदर व्लॉग मी इथे केलेले आहेत. माझ्या किचनची टूर, बेडरूमची टूर, हॉल टूर आणि संपूर्ण घराची टूर, माझी परसबाग, छोटे छोटे DIY तुमच्यासोबत शेअर केलेत आणि खूप साऱ्या युजफुल टिप्स अँड ट्रिक्स मी इथेच स्वतः शिकले खऱ्या अर्थाने आणि नंतर तुम्हाला त्या सांगितल्या आणि तुम्हालासुद्धा त्या उपयोगी ठरल्या. जसं की टायर सोफा वगैरे, म्हणजे DIY तर स्त्रीला घेऊन मी खूप सारे मधल्या काही कालावधीपूर्वी केलेले आहेत आणि त्यामध्ये ना मला खूप यश आलेलं. म्हणजे ते व्हिडिओ अगदी व्हायरल गेलेले आहेत माझे ते फक्त याच वास्तूमध्ये. आणि मला प्रामाणिकपणे तुम्हाला सांगू वाटतं की कधीही बघा आपण जिथे कुठे राहतोय, अगदी ते पत्र्याचं घर असू दे किंवा एखादं काड्यामोड्याचं कोपट असू दे किंवा झोपडी असू दे, त्या वास्तूला, त्या घराला घरपण आपण देऊ शकतो. त्यामुळे ते किती छान व्यवस्थित नीटनेटकं ठेवायचं, त्याच्यामध्ये आनंद राहावा यासाठी आपण किती काय करू शकतो किंवा पॉझिटिव्हिटी जास्तीत जास्त राहावी यासाठी काय करता येईल, हे सर्वस्वी मित्रमध्ये त्या घरातल्या गृहिणीवर अवलंबून असतं. आणि जर आपण त्या दृष्टिकोनातून पावलं उचलत गेलो ना तर सगळं छान छान होत जातं. त्याचा अनुभव मी इथं आल्यानंतर घेतलेला. आता इथल्या प्रत्येक वस्तूवरती माझा लाखो हजारो करोडो वेळा हात फिरलेला असेल, पण तरीसुद्धा मला आज हात थरथरतायत लिटरली. काही जणींना वाटू शकतं की त्यात काय एवढं, म्हणजे काय स्वतःचं थोडी ना घर आहे, परंतु मी स्वतःच्या घरासारखंच या घरातली प्रत्येक वस्तू अगदी स्वच्छ व्यवस्थित जिथल्या तिथं लावत होते आणि मला कधी असं जाणवलंही नाही की किरायाचं घर आहे, आपण रेंट देऊन इथं राहतोय आणि कुठे एवढं डेकोरेट करत बसा, कशाला एवढं सजवायचं आहे. कधीच माझ्या मनात तसा विचार आला नाही. मला नेहमी असंच वाटायचं की आपण जितके पण दिवस इथं राहू तेवढे दिवस असंच आपण छान हे घर ठेवत राहू आणि आनंदाने अजून जास्त पॉझिटिव्हिटीनी आपल्या करिअरमध्ये, आपल्या नवऱ्याच्या सुबत्तेमध्ये किंवा त्याच्या करिअरमध्ये त्याला यश येवो यासाठी मी कितीतरी पूजा इथं केलेल्या आहेत. तुम्ही जर पाहत असाल पूर्वीपासून माझे ब्लॉग तर तुम्हाला माहिती असेल की मी स्वामींचे संकल्पयुक्त गुरुवारसुद्धा इथंच केलेले किंवा मग आपल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा आणि खूप गोष्टी जसे आपले सणवार असतात सगळे मी इथं साजरे केलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त वेळ मी या घरात वावरलेली आहे. स्त्री काय शाळेला जायचा, हे ड्युटीला जायचे, बऱ्याचदा बंदोबस्तानिमित्त ते बराच दिवस बरेच महिने बाहेरच असायचे, परंतु सगळ्यात जास्त वेळ जर या सगळ्या भिंतींशी, या फरशीसोबत, या किचनसोबत जर कोणी स्पेंड केला असेल तर तो मी केला आहे. आणि या सगळ्यांनी मला साथ दिली आहे की नाही, तू एकटी नाही आहेस वर्षा, आम्ही पण तुझ्यासोबत आहोत, याची मला वेळोवेळी त्यांनी जाणीव करून दिली आहे. म्हणजे मी जरी घाबरत असले किंवा थोडीशी इमोशनल असले तरी मी एकटी रडत बसलेली किंवा मी खूपदा काहीतरी एखादा छान जोक वाचला आहे आणि मोठमोठ्याने हसतानाचे त्या सगळ्या गोष्टीचे हे सगळे माझे साक्षीदार आहेत. आणि मी कधीच म्हणत नाही की हे निर्जीव घर आहे. ते म्हणतात ना की कविता आहे बघा, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती, त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी, त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी, अश्रूतूनही प्रीत जरावी, नकोच नुसते पाणी, या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती, आकांक्षाचे पंख असावे, उंबरट्यावरी भक्ती. विनय लिमये यांची ही कविता आहे आणि खूप गोड आहे, मनाला अगदी स्पर्शून जाते. आणि खूप गोष्टी असतात आयुष्यामध्ये ज्या कायम आपल्या स्मरणात राहतात, म्हणजे पहिल्या पहिल्या ज्या गोष्टी आहेत त्याच राहतात अशातला भाग नाही. त्यावरतीही जाऊन काही अशा गोष्टी असतात ज्यांना आपण कधीच विसरू शकत नाही. तशातलं हे माझं अगदी मनाच्या जवळचं घर आहे. मी अगदी जे जे इच्छिलंय ते ते तथास्तु म्हटलेली ही वास्तू आहे. म्हणजे मला मुलगी हवी होती, मुलगी झाली. मला कुठेतरी स्वतःच्या पायावर उभं राहावं हे मनातून कायम वाटायचं आणि आर्थिकदृष्ट्या स्वतः स्वावलंबी असणं प्रत्येक महिलेसाठी खूप गरजेचं आहे आणि ते आपण सगळ्याच जणी दररोजच्या जीवनात अनुभवत असतो. नवरा कितीही चांगला असला तरीसुद्धा म्हणजे स्वतःचे 10 रुपये का असेनात पण ते आपण कमवायला हवेत आपल्या कष्टाने, असं नेहमी वाटायचं. आणि ते यशसुद्धा मला याच घरात मिळालं आहे. शिवाय एक ना अनेक असे किती गोष्टी तुम्हाला सांगू की जसं आमचा लातूरचा जो प्लॉट आहे, ज्यासाठी म्हणजे खूप अगोदरपासून आम्ही प्रयत्न करत होतो, इथं राहायला यायच्या अगोदरपासून पाहतही होतो, परंतु या घरातच ते आमचं स्वप्न पूर्ण झालं. त्याशिवाय म्हणजे मोठी मोठी खूप सारी कामं आमची अर्थात इथेच झाली. त्याला काही जण अंधश्रद्धाही म्हणतील की म्हणजे नुसतंच असं कुठे देरे हरी पलंगावरी नसतंच अर्थातच, परंतु माझी श्रद्धा आहे की आपण ज्या गोष्टी म्हणतात ना की युनिवर्सला मागतो किंवा इतरांचं वाईट न करता ज्या गोष्टी आपण अज्युम करतो किंवा स्वतःसाठी म्हणत असतो की हे असं होऊ दे तसं होऊ दे, तर ते मी स्वतः अनुभवलं ते इथे. कारण का ती पॉझिटिव्हिटी, तो ऑरा, सगळ्या गोष्टी. आणि काही जणी असंही म्हणतील की तू थोडंसं जास्त पॉझिटिव्ह होतीस वर्षा, तर हो, मी खरंच या बाबतीत इमोशनल फुल आहे. म्हणजे मला ना माझ्या जवळची सगळी माणसं, माझ्या नात्यातली सगळी मंडळी, सगळे सोबत असावे वाटतात, सगळ्यांनी एकत्र असावं असं वाटतं. काही गोष्टी शक्यही नसतात, तर कायम मला आता हे घर सोडून जाताना किंवा मी लांब जाण्यातून इकडे येताना सुद्धा मला सासरमधून येताना सुद्धा गहिवरून येतं. कारण एक म्हणजे म्हणतात ना की इमोशनल माझ्यामध्ये ते हे आहे की मी खूप लवकर अटॅच होते आणि मला ते नको वाटतं सोडून, काहीच कुठेच कुणीच सोडून जाऊ नये असं वाटतं. ते खरं तर कधीच म्हणजे शक्य नाही आहे की आपण एकाच ठिकाणी कायम स्थिर होऊन राहू शकतो किंवा काय. खूप गोष्टी असतात, खूप साऱ्या अडचणी असतात किंवा खूप चढउतार आयुष्यात असतात, त्यामुळे मग आपल्याला ते करावे लागतात, काही गोष्टी परिस्थितीनुरूप निर्णय घ्यावे लागतात. अगदी तसंच आपण सुद्धा हा डिसिजन घेतलेला आहे. खरं तर खूप मोठा निर्णय आहे हा, कारण आपला प्रत्येकाचा एक कम्फर्ट झोन बनलेला असतो, जिथे आपण राहतो, जिथे काम करतोय, त्या पल्याड जाऊन काहीतरी नव्यानं सुरू करायचं, नवीन घर शोधायचं किंवा नवीन ठिकाणी राहायचं, तिथल्या लोकांशी जुळवून घ्यायचं, हे थोडंसं अवघड होत असतं. पण ह्या गोष्टीसुद्धा आयुष्यात आल्याच पाहिजेत आणि बदल हा म्हणतात ना परमनंट आहे. मला आता मोजून 1 तासाचं टार्गेट घेतलं आहे आम्ही आणि 1 तासात सगळं क्लीन चकाचक करून निघायचं है ना.
हो.
तर या इथं ना श्रीच्या शाळेतून आलेला टिफिन वगैरे ते पण सगळं क्लीन करून घेतलं. अगदी मोजकंच साहित्य ठेवलं होतं इथं. तर आता हे उद्या लागणार त्याला, त्यामुळे म्हटलं इथेच क्लीन करू. आणि इथं हे बाकी सगळं पुसून वगैरे घ्यायचं मला आणि स्वच्छ हे किचन काउंटर ते क्लीन घासून व्यवस्थित मग त्यांचं ॲज it is जसं होतं त्यापेक्षा अजून चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला क्लीन करून घेते.
जागतिक महिला दिनादिवशी मी एक व्हिडिओ केला होता, ज्यामध्ये महिलांचा कॉमन जो प्रश्न आहे, ज्याविषयी मला इन्स्टावरती एक ताई बोलल्या होत्या आणि तेच मी ॲज it is तुमच्यासोबत शेअर केलं आणि खूप जणींनी त्यांचे अनुभव सांगितले. खूप वाईट वाटलं खरं तर, की म्हणजे किती जणी तरी आजच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजही स्वतःच्या करिअरसाठी स्ट्रगल करतात. म्हणजे गुणवत्ता आहे पण घरातले सासरकडची मंडळी परमिशन देत नाही आहेत करिअरसाठी किंवा सपोर्ट नाही आहे. आणि त्याचसोबत म्हणजे आर्थिक जेव्हा तुम्ही सबळ असता किंवा स्वावलंबी असताना, तर त्यावेळी थोडीशी तुमची पर्सनॅलिटीसुद्धा वेगळी असते. परंतु ते करायची स्वतःमध्ये पोटेन्शियल आहे, परंतु ते बाहेर येऊ देत नाहीत, ते दाबलं जातं आहे. असं आजही आहे. हे ऐकून खरंच खूप वाईट वाटलं आणि त्याविषयी मी एक सविस्तर व्लॉग घेऊन येईन. खूप जास्त तुम्ही तो व्लॉग व्हायरल केला, त्यासाठी मनापासून तुमचे आभार. आणि काही जणींनी अर्थात महिलांनीच महिलांचे पाय तिथे खेचलेले आहेत. तर आपण अशाही प्रवृत्ती आहेत आणि सगळ्यांनाच आपण आवडू असं नाही, हे पहिलं तर कन्सिडर केलं पाहिजे. आता आजचा व्लॉग आहे, याच्यामध्ये काही जणींना असंही वाटेल की एवढी इमोशनल होतेस तू घरासाठी, त्यात काय एवढं किरायचं तर घर आहे, त्याला इतकं काय तू डोक्यावर घेऊन बसलेस, किंवा इतकं रडण्याजोगं काय आहे, किंवा तुला इतकं इमोशनली हर्ट होण्याजोगं काय आहे, किंवा मग तुला इतकंच वाटतंय तर राहा ना इथेच, कशाला सोडून जातेस, काय कोणी काय तुला कंपल्शन केलं आहे का, हे असंही बोलणारे काही जण असणार आहेत. आणि हे मी गृहीत धरूनच हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, कारण भरपूर जण असे आहेत, जरी निगेटिव्ह 4-5 असले तरी 99% लोक असे आहेत जे ह्या मला ज्या म्हणायच्या गोष्टी आहेत त्या मनापासून ऐकतात आणि त्यांना ते समजतंय की मला नेमकं काय म्हणायचं आहे. तर बघा, एखाद्या मुलीचं लग्न जमलेलं असेल आणि आता तिचं लग्न होणार आहे आणि तिच्या मनात जी हुरहुर असते की आईवडिलांना सोडून जायचं, हे एक दुःख आहे. परंतु दुसरी गोष्ट ही पण आहे की आपल्याला आपला जोडीदार आहे, त्याच्यासोबत आता नव्या संसाराची छान अशी सुरुवात करायची आहे. खूप सारी स्वप्न पाहिलेली आहेत. अगदी तशीच स्थिती सध्या माझी आहे. म्हणजे घर सोडून हे जावंसं वाटत नाही आहे, पण जावं तर लागणार आहे आणि प्रत्येकीला जावंच लागतं, जसं नांदायला जायचंच असतं आणि माहेर किती जरी प्रिय असलं तरी सेम ती अवस्था मला वाटते इथे. तर आता शिफ्टिंग चालू असल्यानंतर कसं होतं बघा की सगळं मेसअप असतं, तसं किचन कट्ट्यावरती म्हणजे खाली ज्या म्हवऱ्या वगैरे होत्या ना ऑर्गनायझरमधल्या, तर त्या उचलून घेताना त्या छिद्र पडलेलं होतं त्या बॅगला, त्यामुळे मग इथं किचन कट्ट्यावरती त्या बऱ्यापैकी सांडल्या, तर त्या पण मी आता क्लीन करून घेते. आणि तुम्हाला आठवत असेल मी कितीदा इथे अगणित वेळा स्वयंपाक केला आहे, अगणित वेळा हे किचन काउंटर क्लीन केलेलं आहे, वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला इथल्या दाखवलेल्या आहेत, इथं काय काय बनवलेलं आहे मी, मला म्हणजे एकदा जर पुनरावलोकन केलं ना तर असं सगळं डोळ्यासमोरून तरळून जात आहे. आणि हे क्लीन करताना कितीतरी वेळा माझे डोळे पाणावलेले आहेत, खरं सांगते, कारण म्हणजे खूप इमोशनल व्हायला होतं जेव्हा असे प्रसंग येतात आयुष्यामध्ये.
खरं तर मला खूप जणी ओरडायचे की काय असतं गं एवढं सारखंच काय किचन क्लीन करत असतेस, सारखंच पूर्ण ते धुवून आणि घासूनच घेत असतेस, कधीतरी आराम करत जा. पण मला नेहमी म्हणजे थोडंसं इथं व्हेंटिलेशनचा इश्यू होता, त्यामुळे चिकट व्हायचं नेहमी आणि मग ते क्लीनच असावं वाटायचं, त्यामुळे सतत ते माझं 1-2 दिवसाला सुरूच असायचं. आणि खरं सांगू का, हा आजचा cleaning चा इथला शेवटचा व्हिडिओ आहे. यानंतर तुम्हाला या किचनमध्ये मी दिसणार नाही किंवा हे किचन आपल्या व्लॉगमध्ये पुन्हा तुम्हाला पाहायचं म्हटलं तरी पाहायला मिळणार नाही. त्यामुळे एकदा बघून घ्या. आणि चला, मलासुद्धा तितकंच जास्त इमोशनल व्हायला होतं. मला माहीत नाही किती जणीपर्यंत माझ्या ह्या ज्या भावना आहेत त्या एकदम करेक्ट वेनी पोहोचत आहेत की कशा पद्धतीने. तर चला, आणि काहीच परमनंट नाही हो शेवटी. मी असं स्वतःला समज घालते की आपण जिवंत किती दिवस राहणार हे माहीत नाही, तर मग घर कुठलं आणि बाकी सगळ्या, जसं म्हणतात ना खाली करा घर भाड्याचे नोटीस आले घर मालकाचे, अक्का सांगायची आमची की आपला देह हे एक भाड्याचं घर आहे आणि या शरीररूपी घरामध्ये वास करणारा आपला आत्मा त्यातला किरायेदार आहे. तशा पद्धतीने आपला आत्मा आपल्या शरीरामध्ये वास करतो आणि देव हा घरमालक आहे. तो आपल्याला जेव्हा सांगतो की चला आता तुमची वेळ संपली, तसं ते सोडून जावं लागतं. अगदी तशाच पद्धतीने मी हे समजते. तर चला आता फायनली निघायची वेळ झाली. 4.5 वर्ष आम्ही इथं काढलेत आणि अर्थातच आपण एक मैत्रिणीसोबत किंवा एक नवीन भेटलेली व्यक्ती तिच्याशी 1-2 वेळा जरी बोललोत ना तर एक बॉन्ड क्रिएट होतो. तसं या घराशी झालं होतं, पण काही अडचणीमुळे काही ड्रॉबॅक्समुळे आपण इथून जातोय. होप ते घरसुद्धा आपल्याला असंच खूप छान साथ देईल आणि खूप गोड गोड आठवणी आपण तिकडे सुद्धा जमा करू. तर ह्या आठवणी कधीच विसरणार नाही, कारण या घराने आम्हाला खूप काही गोष्टी आहेत ज्या कधीच विसरण्याजोग्या नाहीत. आणि खरं तर आमचे सुख दुःख यश अपयश त्यानंतर खूप चढ उतार आम्ही इथेच हे केलेले आहेत, त्यामुळे साहजिकच भावना तर जोडल्या जातातच.
आनंदाचे क्षण, भांडणं, सगळ्या गोष्टी.
हां, हो हो हो, खूप सोसलं ह्या घराने खरं तर आहे ना.
<laughs> हो ना.
तर चला आता नवीन सुरुवात करू, नवीन ठिकाणी जाऊ, नवीन गोड गोड माणसं जोडू. आणि म्हणतात ना घर हे चार भिंतीने नव्हे तर त्यातल्या माणसांनी बनतं. तर आपण अजून छान छान सगळं हे करण्याचा प्रयत्न करू. खरं तर मला आठवत नाही मी काय बोलू, कारण एक क्षण थोडासा इमोशनल फुल आहे मी, भावनिक खूप आहे. जवळचं काहीच दूर जाऊ द्यावं असं वाटत नाही, असा थोडा स्वभाव आहे माझा. आणि माणसं म्हणजे जशी लांब जातात तसं ते एक फिलिंग असतं बघा की एवढं सगळं आपण हाताने हे दरवाजे मी पुसलेले आहेत, काय काय केलेलं माझं मला माहिती आहे घरासाठी. सो ती भावना थोडीशी उचंबळून येते. होप तुम्ही समजून घ्याल. आता निघतो तर आपण, निघण्याची वेळ झालेली आहे, तर चला निघू आता. आणि झाडं वगैरे खूप छान जोपासली होती, जेवढी शक्य होतात तेवढी आम्ही सोबत घेऊन जातोय, जे शक्य नाही होणार ती इथं शेजारी वगैरे आपण देऊन जाऊ. चला.
हो.
चला बाय.
काय झालं?
माझ्या बायको सोडून चालला. चल.